तर नमस्कार सगळ्यांना, मी कोमल बनसोडे, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मला आज तुम्हाला एक सांगायचं आहे की व्हिडिओ जर पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि माझं काही चुकलं असेल तरी पण मला कमेंट करून सांगा. तर कमेंटमध्ये विचारतात आहे मला की माहीचं पप्पा बरं आहेत का, बरं आहेत का. तर माहीचं पप्पा बरं पण आहेत आणि बरं पण नाही तर म्हणायला येईन, कारण की त्यांचं दुखणं त्यांना जाणू जाणं, कारण की चिकनगुन्याचं म्हणलं तर जणू लय दुखतं, ती सांद ही सगळं दुखतात आहे, पण पायाची सूज त्यांच्या आणखी नाही ओसरली नाही, तरी पण जातात आपलं व्यायामाला ह्याला जातात आहे, पुन्हा घरी पण व्यायाम करतात. पण डॉक्टरांनी सांगितलं की सारखं चालायचं चालायचं सांगितलंय सारखं. आणि गोळ्या जर दिल्यात ना तर त्या गोळ्या सांगितल्या की ह्या तीन दिवसांनी गोळ्या खायच्या म्हणून असं सांगितलंय त्यांनी. तर गोळ्या जास्त खाण्यात आल्या तरी पण किडनीला प्रॉब्लेम येऊ शकतो असं पण त्यांनी सांगितलंय, कारण की आणखीनही चिकनगुन्यावरती लस उपलब्ध नाही, त्यामुळं त्यांनी सांगितलंय की गोळ्या कमी खा म्हणून. तर त्यांचं पण बरोबरच आहे डॉक्टरांचं सुद्धा, कारण की ती काळजीपोटीच बोलत असतात आहे. तर तसं सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला आणखीन एक सांगायची की माझा व्हिडिओ मी थोडासाच करणार आहे, माझं बोलणं नाही झालं तर व्हिडिओ मोठा होईल, माझं बोलणं झालं तर व्हिडिओ छोटाच होईल. मी छोटे छोटेच व्हिडिओ टाकते, फक्त तुमचा व्हिडिओला मला सपोर्ट पाहिजे. तुमचा सपोर्ट जर असला ना तर माझ्यासाठी खरंच लय मोठी गोष्ट आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे माहीच्या शाळेमध्ये काल काय घडलं. तर मुलगी होती, नवीनच शाळेला आली तिथं शाळेमध्ये माहीच्या, आणि चौथीला आहे ती मुलगी. आजकाल तर काय सगळीकडंच म्हणजे काय माणसांना काय होईल कुणाला काय होईल काय सांगता येत नाही, इतकं म्हणजे परिस्थिती बेकार झालेली आहे. बेकार म्हणजे बेकार परिस्थिती झालेली आहे. माणसाला वाटतंय कमवायला जावं का नको जावं, आणि कशी ज्यांची परिस्थिती गोरगरीब आहे तर त्यांची परिस्थिती असली ना त्यांच्या त्यांना आहे ना पोटाच्या आगीसाठी आहे ना बाहेर जाऊन काम करावंच लागतं, नाही करावं तर लेकरा बाळांना काय घालायचं ही पण पंचायत असती. तशीच आमची सुद्धा आहे. माझं मी फक्त यूट्यूबवर व्हिडिओ काढते म्हणून त्याच्यातून काहीतरी मला मिळतात पैसे. तर माहीचं पप्पा आता महिना झालं कामाला नाही तर घरीच आहेत आणखीन ते, कुठल्या कामाला नाही तर काय नाही तर, म्हणजे इतकी परिस्थिती आहे. आणि माहीच्या पप्पांनी काम का सोडलं तर माहीच्या पप्पांनी काम ही माहीसाठी सोडलेलं आहे, कारण की आमच्या माहीला सुद्धा कोण सोडवायला नव्हतं. पहिल्यांदा अंगणवाडीत शेजारच्या इगुती मावशी पाठवल्या होत्या, नंतर पहिलीत गेल्याच्या नंतर त्यांच्या मित्राच्या आई होत्या, त्या जात होत्या दोन वर्ष, पहिली दुसरी दोन वर्ष गेल्या. नंतर त्या पण म्हणल्या की कोमल मला पायानं काही चालता येईना बाई, तू तिला कुणी पण सोडवायला लाव. आणि मग नंतर नंतर रिक्षा घेतल्याच्या रिक्षा घेतली, मग रिक्षा घेतल्याच्या नंतर माहीचं पप्पा सोडवायला जायला लागलं. मग परत ती ती मावशी ह्या सोडवतच होत्या.
तरी पण इकडून तिकडून म्हणजे असं आम्ही त्यांना पाचशे सहाशे रुपये महिना ठरवून आम्ही त्यांना सोडवायला लावायचो माहीला शाळेत. तर मेन मुद्द्यावर येते मी, माहीच्या शाळेत काल काय झालं तर, आणि त्यामुळं माहीच्या पप्पांनी काम सोडलं. फक्त काम सोडण्याचं कारण माही माहीच आहे, माहीला सोडवायला आणायला, कारण की माझा पहिल्याचपासून कुणावरच विश्वास नव्हता, म्हणून माहीच्या पप्पांनी काम सोडलं. आणि आता कसं मी शांत निवांत डोळं झाकून राहू शकते घरात, कारण की मी ह्याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ काढलेला आहेत की माझ्यासाठी मला गाडी घ्यायची आणि मला गाडी घ्यायसाठी यूट्यूबवरून भरपूर असा सपोर्ट पाहिजे मला, पण मला सपोर्ट तसा हवा तेवढा काही मिळाला नव्हता. त्यामुळं आणि त्या गाडीची किंमत एवढी आहे ना की लय महाग आहे ती गाडी, त्यामुळं मी घेऊ पण शकत नाही ती गाडी. आणि तशी बनवून घ्यायची म्हणले तर त्यात अजून डबल खर्च येतो आहे, म्हणून मग मी ती नाद सोडून दिला. माहीचा पप्पा आपल्या जात्यात आणत्यात, मी बिना टेन्शन घरामध्ये असते. तर माहीच्या शाळेत काय झालं मी सांगते. सॉरी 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 सगळ्यांना सॉरी बरं का, कारण की थोडंसं हे होते, बोलत गेले की बोलतच जाते माणूस. तर माहीच्या शाळेतील काल नवीन मुलगी आली ती, म्हणजे काल म्हणजे नवीनच आली आत्ता वाटतं ती शाळेत, चौथीला आहे ती मुलगी. सहज पोरं खेळता खेळता चक्कर आली वाटतं तिला आणि धडकली खांबाला. खांबाला धडकल्याच्या नंतर माही मला सांगत होती, म्हणली मम्मी अगं म्हणली तिला लय बेकार झाला, अगं म्हणली ती नवीनच आली आणि दिसायला तर लय सुंदर आहे ती मुलगी, आणि म्हणली खांबाला धडकली म्हणली, आणि म्हणजे तिचा असा हात असा हात म्हणली सगळं पूर्ण वाकडंच झालं म्हणली. मग म्हणली सरांनी मॅडमनी येऊन तिचा हातपाय हे केलं, म्हणजे हे केलं डोक्यावरून तिच्या हे केलं, तिला म्हणजे शुद्धीवर शुद्धीवर आणण्याचा तिला प्रयत्न केला, पण ती काही शुद्धीवर लवकर येत नव्हती. मग मॅडमनी तिच्या आईवडिलांना फोन केला, मग तिचे आईवडील आली वाटतं, तर तिचे आईवडील येऊन तिला घेऊन जाईपर्यंत सुद्धा ती पोरगी अशी असंच होतं वाटतं, तिचा हात वाकडच होता. आता मला तर काय माहीत ना, आता माही आज आल्याच्या नंतर सांगाल की ती मुलगी बरी आहे का नाही. माहीला म्हणले माही तू काय पण कर काळजी करून, पण मॅडमला विचार की ती कालची मुलगी कशी आहे म्हणून. तर माही म्हणले आम्हाला सांगत असतात होय तेव्हा मॅडम, म्हणलं विचारायचं मॅडमला काय होतं तेव्हा म्हणलं सांगत्याल. तर माहीसुद्धा काल एवढी सांगताना इमोशनल झाली होती का नाही की लई इमोशनल झाली होती माहीसुद्धा काल तिचं सांगताना त्या पोरीचं, म्हणजे तिला वाईट वाटत होतं माहिती आहे का. ती एक मुलगी चक्कर येऊन पडलेली ना, म्हणजे तुम्ही आहे ना आपल्या आपल्या लेकरांना आहे ना खरंच घरातून खायला घालून पाठवत जा, पोट भरलं का नाही मग लेकरं खेळण्याच्या नादात खातसुद्धा नाही तर शाळेतसुद्धा खात नाही तर. म्हणून माही तर माझे अर्धा अर्धाच डबा घेऊन यायची, अर्धा अर्धाच घेऊन यायची डबा, पण तिला सांगितलंय की जेवण करायचं पोटभर, जेवढं पोटाला लागतंय तेवढं तर खायचं, पोटभर जेवण करायचं, आणि आपलं काही चपाती भाजी भाकरी असेल तेच खायचं. माही आम्ही तर हेच केलं आहे सगळं. आणि म्हणून लेकरांना खायला पोट भरून देत जा, त्यांच्यात काय कमी आहे काय नाही कमी. आता घरात आईला आईला तरी समजतंच की आपल्या लेकराच्या चेहऱ्यावरून नेमकं ह्याला काय झालंय. काल माही रडत आलती, माहीचा मला तिच्या डोळ्यावरूनच कळतं माहीला काय झालंय, डोळ्यावरनं मला कळतं की तिला ताप आली का, परत डोळ्यावरनं तिला क म्हणजे तिच्या डोळ्यात आतमध्ये पाणी असतं डोळ्यात, मला लगेच कळतं की तिचं काहीतरी बिनसलंय, काहीतरी बिघडलंय. नंतर ताप आली का नाही बरोबर डोळं तिचं लाल जरत होतात, मग कळतं लगेचच ताप आली म्हणून. आणि तिचं काही जर बिनसलं असलं, तिचं कुणाबरोबर भांडण झालं असलं किंवा काय झालं असलं ना तरी पण तिला मला लगेच कळतं. काल आली दारात उभा राहिली, माझ्याकडे बघितलं बघितलं, मी भांडी घासत होते, लगेच साईडला झाली. म्हणलं माही काय झालंय तुला? मग काय नाही म्हणली, पुन्हा बाजूला झाली. म्हणलं काय झालंय सांग म्हणलं तुला. मग म्हणले तरी पण सांगा ना. मग मी म्हणलं सांग की काय झालंय म्हणलं मला. म्हणलं मला आधीच तर टेन्शन आहे, म्हणलं तू वरून असंही करते. मग तिने सांगितलं, म्हणली दप्तराचं जे आहे ना ते नाकात घुसलं, चैन नाकात घुसलं म्हणली ह्याच्यात नाकातल्यात, आणि असं ओढलं म्हणली, आणि मला लय त्रास झाला, कारण ती तार आहे ना आतमध्ये, त्या तारामुळं म्हणली मला लय त्रास झाला म्हणली, आणि माझं दुखलं म्हणली, म्हणून मी रडलेलं आहे. आणि पप्पा म्हणले की मम्मीला काय म्हणू नको, म्हणलं असलं काय सांगायचं म्हणलं लगेच सांगत जा. तसं मला माहीचं लेक्चर्स पाच वाजता आली का नाही शाळेतनं की जी कुणाचा फोन पण मला घ्यायला जमत नाही, मी कुणाचा फोन पण घेत नाही. पाच वाजल्यापासून सहा वाजूस तर शाळेत दिवसभर काय घडलं तेवढं लेक्चर असतं घरामध्ये. मग ती मोबाईलमध्ये ध्यान नाही द्यायचं, कुठं नाही ध्यान द्यायचं, स्वयंपाक करत जरी असलं का नाही तर तिला सवय आहे की माझ्याकडं बघ आणि माझं ऐक, असं आहे तिला सवय. त्यामुळं तुम्ही आहे ना आपापल्या लेकरांची काळजी घ्या, लेकरांना पोटभर खाऊ घाला आणि आताची हाही ही परिस्थिती जपा. काय म्हणतात की कुणाच्या नशिबात काय लिहिले काय सांगता येत नाही, म्हणून लेकरांना जपा पहिलं. आईबापाला तर काय इकडं आड आणि इकडं विहीर झालंय, लेकरं सांभाळावं का पोटाच्या आगीसाठी कामावर पळावं, असं झालंय आईबापांचं. तर चला मी व्हिडिओ इथंच एंड करते आणि व्हिडिओला <laughs> जाता जाता सांगते तुम्हाला सुद्धा, ह्यांचा त्रास आहे ना ह्यांचा झाला आहे थोडा थोडा कमी, माही तर पूर्ण कमी झाली, पण आता त्रास फक्त माझाच व्हायला लागलाय. माझा हात आहे ना सुजायला लागला तो ओले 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 थोडं थोडं. आणि मी मेडिकलच्या गोळ्या.